नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. The new Indian express या वृत्तपत्राच्या एका बातमीने लाडक्या बहिणींवर अपात्रतेची कुऱ्हाड कोसळणार, लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात येणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. काय आहे ही बातमी हे समजून घेऊया. पाच जानेवारी म्हणजेच रविवारी the new Indian express या वृत्तपत्रात बातमी आली की वीस लाखांहून अधिक महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतून वगळण्यात येणार आहे. या बातमीने महिलांमध्ये संशयाचं वातावरण झालं आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी ही योजना जाहीर केली होती. या योजनेत जवळपास दोन पॉईंट त्रेसष्ट करोड महिला लाभ घेत आहेत. प्रति महिना पंधराशे रुपये खात्यात जमा करण्यात आले आहेत. सत्तेत आल्यास पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये करणार असं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. मात्र महायुती बहुमताने सत्तेत आल्यानंतर अवघ्या एका महिन्यातच लाडक्या बहिणींना कागदपत्र, पात्रता, निकष अशा खास प्रशासकीय संकटांचा सामना करावा लागणार आहे. महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंदाजानुसार वीस लाखांहून अधिक लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. कोणाकोणाला वगळणार? नंबर एक, लाडकी बहीण योजनेपेक्षा अधिक लाभाच्या योजनेच्या लाभार्थी महिलांना पूर्णपणे वगळणार. नंबर दोन, लाडकी बहीण योजनेपेक्षा कमी लाभाच्या योजनेच्या लाभार्थी महिलांना एकूण पंधराशे रुपये दिले जाणार. नंबर तीन, अडीच लाखांहून अधिक कुटुंबाचं उत्पन्न असणाऱ्या महिलांना पूर्णपणे वगळणार. या बातमीनंतर लाडक्या बहिणींना प्रशासकीय कारवाईचा सामना करावा लागणार आहे. लाडकी बहीण या योजनेची सॉफ्टवेअरची पूर्ण शहानिशा न करता निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांना पैसे वाटण्यात आले. हा मतदारांना लाच देण्याचाच प्रकार असल्याची ही टीका होत आहे. पात्रता निकष किंवा एकाहून अधिक योजनेचा लाभ घेतल्यामुळे पैशांचा अपव्यय होत आहे किंवा अपात्र लोक फायदा घेत आहेत असा प्रशासनाचा दावा आहे. मग प्रश्न हाच आहे की हे सर्व निवडणुकीआधी लक्षात नाही आलं का? की माहिती असूनही केवळ मतांसाठी, सत्तेसाठी सर्वसामान्य करदात्यांचा पैसा अशा प्रकारे उधळण्यात आला? तसेच या प्रकाराकडे निवडणूक आयोग नेहमीप्रमाणे पाळीव प्राण्यासारखी शेपटी हलवणार की कारवाई करणार? सरकार, निवडणूक आयोग, न्यायालय यांच्याकडून अशा प्रकारांना दुर्लक्ष करून एक प्रकारे मूकसंमती दिली जात असेल तर ते निखळ लोकशाहीला घातक ठरणार आहे. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.